दोन नंबरला येणार आहे. त्या गाडी मालकाला या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक पाच हजार रुपये एक देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला पाच सुटला, एक गाडी बाद झाला आणि एकच गाडी पळते. ज्या गाडीची या ठिकाणी प्रेक्षक आवर्जून वाट पाहत होतं आणि बऱ्याचशा या ठिकाणी जणांच्या मनात होतं ही गाडी पळावी आणि तो जोड परत एकदा या ठिकाणी मैदान गाजवायला सज्ज. बकासुर आणि सर्जा अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर भूतका. डीजे कमान
डीजे वाले हा प्रकार थांबला पाहिजे. गाड्या खाली पोचल्यानंतर मग तुम्ही वाजवा, परंतु दोन सेकंद वाजवा. बैलगाडी पळत असताना वाजलं, बैल भुजला, नुकसान बैलगाडी मालकाचं आहे.
सहा वळा. अय गाडी खाली घेऊन जाणार.